नमस्कार, Balaji Jadhav वक्ता महाराष्ट्राच्या वतीने आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहेत. आज वक्ता होण्यासाठी, भाषण शिकण्यासाठी दर गुरुवारी आणि दर रविवारी या ठिकाणी आम्ही ट्रेनिंग देत असतो, पर्सनल काउन्सिलिंग, कोचिंग आणि मेंटॉरिंग. वक्ता होण्यासाठी अनेक गोष्टी केली पाहिजेत, त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती गोष्ट म्हणजेच वाचन करणं. पुस्तकं वाचले पाहिजे. पुस्तक हा जगातील सगळ्यात महान मित्र आहे आणि आज आपणा सर्वांना पुस्तकांचं महत्त्व आणि वाचनाचं महत्त्व वक्ता होण्यासाठी, जीवनात यशस्वी होण्यासाठी, हवं ते साध्य करण्यासाठी सांगण्यासाठी आज आपल्यासमोर एक जबरदस्त व्यक्तिमत्व आहेत, माननीय दिगंबर झगडे सर. सरांचं स्वतःचं प्रचंड वाचन आहे, अभ्यासू व्यक्तिमत्व आहेत, डाऊन टू अर्थ आहेत, खूप अनुभवी आहेत. सर आपल्याला सांगतील वाचन करणं का गरजेचं आहे आणि वेगवेगळे अनुभव आपल्याला ऐकायला मिळतील. नक्की व्हिडिओ बघा आणि सगळ्यांना पाठवा. सर welcome sir, स्वागत आहे.
धन्यवाद.
Stage is your. बिंदास बोला sir. Thank you. Yes, continue.
नमस्कार. सरांनी मला ही संधी दिल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. आज वक्ता महाराष्ट्राच्या या क्लासमध्ये आज मला ज्या विषयावर बोलण्याची संधी दिलेली आहे तो विषय म्हणजे वाचन आणि जिद्द. माणसाला आयुष्यामध्ये जर पुढं जायचं असेल तर सर्वात महत्त्वाचं काय केलं पाहिजे तर वाचन आणि मनामध्ये जिद्द असणं अत्यंत आवश्यक आहे. मी या भाषणाची सुरुवात एक उदाहरण देऊन करेल. एक मुलगा आणि त्याचे वडील समुद्रकिनारी गेलेले असतात. समुद्रकिनारी गेलेले असताना फिरत फिरत असताना त्यांना एक फुगेवाला दिसतो. फुगेवाला एक एक फुगा हवा भरायचा आणि आकाशामध्ये सोडायचा. वेगवेगळ्या कलरचे फुगे होते. रेड कलर, येलो कलरचा, पिवळ्या कलरचा, लाल कलरचा, पिंक कलरचा, पांढऱ्या कलरचा, निळ्या कलरचा, अशा वेगवेगळ्या प्रकारचे फुगे हवेमध्ये सोडत होता. मुलगा ते सर्व कुतूहलाने पाहत होता. मुलाने त्याच्या वडिलांना प्रश्न केला, हे सगळे वेगवेगळ्या प्रकाराचे फुगे आहेत परंतु तरी ते आकाशात जात आहे. तो पांढऱ्या कलरचा जो फुगा आहे तोही आकाशात जातोय, कसं काय? त्याच्या मनातल्या कुतूहलाचा वडिलांनी अंदाज घेतला आणि त्याला एक सांगितलं की ते फुगे वर जातात ते त्याच्या कलरमुळे नाही तर त्याच्यामध्ये असणाऱ्या हवेमुळे ते वर जात आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला आयुष्यामध्ये जर पुढे जायचं असेल तर आपला बाहेरचा अपिअरन्स कसा आहे, आपण दिसतो कसे किंवा आपले हावभाव काय आहेत, यापेक्षा, याबरोबरच, यापेक्षा नाही म्हणणार मी, याबरोबरच आपल्या मनामध्ये काय आहे, आपल्या मनामध्ये आपली थॉट प्रोसेस काय आहे, आपल्या मनामध्ये आपण विचार काय करतो, त्या या सर्व गोष्टींवरती अवलंबून आहे. आणि माणसाचे जर विचार चांगले व्हायचे असतील किंवा विचारांची प्रगती जर आपल्याला करायची असेल तर सर्वात महत्त्वाची गोष्ट कोणती आहे तर ती वाचन ही आहे. आपण आपल्या आयुष्यामध्ये भरपूर जणांना आपण समाजामध्ये पाहतो, वाचल्यानंतर किंवा अनुभव घेतल्यानंतर किंवा भरपूर लोकांचं, महान वक्त्यांचं ऐकतो, वेगवेगळ्या प्रकारची उदाहरणं देत असतात आपल्याला. आपण जर पाहिलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, एक उदाहरण देतो मी त्यांना, हे फार म्हणजे एक वाचणाऱ्यांसाठी म्हणजे डोळे उघडणारे हे उदाहरण आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये गेले होते आणि कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये जात असताना त्यांची घरची परिस्थिती अत्यंत हालाकीची होती, अत्यंत म्हणजे खाण्यापिण्याचे सुद्धा त्यांचे हाल होते. आणि तिथेही गेल्यानंतर त्यांना बडोद्याचे सयाजीराव गायकवाड यांनी शिष्यवृत्ती दिली होती तिथे शिक्षण घेण्यासाठी. आणि ते सकाळ संध्याकाळ त्या लायब्ररीमध्ये बसून असायचे. सकाळ संध्याकाळ, सकाळी उठले, आंघोळ केली, 8 वाजता तिथे लायब्ररीमध्ये जायचे आणि रात्री रात्री अपरात्रीपर्यंत ते तिथंच बसून राहायचे, वाचन करायचे. एक दिवस भारतामध्ये, आणि तो काळ असा होता, धामधुमीचा काळ होता, 1920 ही घटना जी आहे 1910 ते 15च्या दरम्यानची असावी. भारतामध्ये राजकीय स्वातंत्र्य मिळवण्यासाठी फार मोठा संघर्ष चालू होता. भारतामधलं अवघं हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी जे अवकाश आहे, लाल बाल पाल, आपण उदाहरण पाहिलं असेल, लाल म्हणजे लाला लजपत राय, बाल म्हणजे बाल गंगाधर टिळक आणि पाल म्हणजे बिपिनचंद्र पाल. या तिन्ही राष्ट्र हे जे आहेत स्वातंत्र्य सैनिक, देशाला स्वातंत्र्य मिळवून देणारे, हे तिन्ही जण संघर्ष करत होते देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी. त्यातले लाला लजपत राय हे तिथे गेलेले होते, न्यूयॉर्कला गेलेले होते आणि नेम त्या काळामध्ये ते त्या कोलंबिया युनिव्हर्सिटी मध्ये गेले होते. त्यांचे एक मित्र होते तिथे, सेलमन म्हणून एक प्रोफेसर होते, त्यांना भेटण्यासाठी गेले होते. आणि ते भेटण्यासाठी गेल्यानंतर सेलमन या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांनी फार प्रभावी झालेले होते. ते म्हटले की मला त्या लायब्ररी, आणि सेलमन त्यांनी यांनी सांगितलं की तुमच्याच भारतातला एक विद्यार्थी आहे, त्याला तुम्ही भेटायला चला, कदाचित तुम्हाला जी भारतामध्ये <coughs> जी मोठी राजकीय क्रांती घडवायची असेल तर त्याच्यासाठी निश्चितच एक तुम्हाला एक चांगला व्यक्ती मिळेल, असं त्यांनी सल्ला दिला. लाला लजपत राय त्यावेळी त्या लायब्ररीच्या बाहेर गेले आणि त्यांनी आतमध्ये एकाला पाठवलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना रिक्वेस्ट करा की मला तुम्हाला भेटायचं आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तो भेटायला गेला, तो जो शिपाई आहे तो गेला आत आणि आंबेडकरांना सांगितलं की तुमच्या बाहेर भारतातले लाला लजपत राय नावाचे कोणतरी एक मोठे व्यक्ती आलेले आहेत. त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या शिपायाला सांगितलं, त्यांना नम्रपूर्वक सांगा की मला बिलकुल वेळ नाही त्यांना भेटण्यासाठी, मी ही इथे शिष्यवृत्ती घेऊन आलेलो आहे आणि मला पूर्ण आणि पूर्णपणे माझा वेळ हा वाचनासाठीच समर्पित करायचा आहे. त्या शिपायाने बाहेर जाऊन त्या लाला लजपत राय यांना ती घटना ती सांगितली. आता तुम्ही विचार करा, भारतामधल्या तीन व्यक्ती लाल बाल पाल, त्यातले हे लाला लजपत राय फार मोठं व्यक्तिमत्व, परंतु आंबेडकरांनी त्यांना नकार दिला. लाला लजपत रायांच्या बरोबर जे त्यांचे जे कार्यकर्ते होते ते म्हटले, हा कोण असा आहे की जो नकार देतोय तुम्हाला? लाला लजपत राय तुम्ही फार मोठे आहात. लाला लजपत रायांनी शांतपणे आणि सोज्वळपणे आणि नम्रपणे त्यांना आपल्या कार्यकर्त्यांना सांगितलं, संयम ठेवा, आपण त्या व्यक्तीला भेटल्याशिवाय आपल्याला कळणार नाही की ते किती महत्वाचे आहेत. आणि अशा प्रकारे लाला लजपत राय म्हटलं की ठीक आहे, मी नंतर परत येईल. आणि नंतर 1-2 महिन्यांनी त्यांनी आली आणि त्यांनी नंतर आंबेडकरांनी त्यांना भेटीसाठीचा वेळ दिला. आता म्हणजे माणूस वाचनासाठी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनामध्ये इतके व्यस्त असायचे की त्यांना बाहेरच्या जगामध्ये काय चाललंय याच्याशी काही घेणं देणं नसायचं. त्यांचा पूर्णपणे फोकस हा अभ्यास आणि अभ्यास याच्यावरच असायचा आणि त्यांच्याकडे पैसे नसायचे. अक्षरशः ते लायब्ररीमध्ये पावाचा तुकडा आणि त्याला पावाचा तुकडा त्याला हे लावून ते अक्षरशः खायचे. परंतु का तर बाहेर गेल्यानंतर वेळ जातो, पैसे जातात, म्हणून ते पैसे वाचवण्यासाठी त्यांनी हे केलेलं होतं. आणि ज्यावेळेस लाला लजपतरायांची त्यांची भेट झाली, नंतर भेट झाल्यानंतर लाला लजपतरायांनी सांगितलं की देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी तुमच्यासारख्या माणसांची गरज आहे. त्यावेळेस आंबेडकरांनी त्यालाही स्पष्टपणे नकार दिला. म्हटले की राजकीय स्वातंत्र्य मिळून काय होणार आहे, माझा संपूर्ण समाज, दलित समाज जो आहे तो अजूनही संघर्ष करतो आहे. देशाला राजकीय स्वातंत्र्य मिळेल पण सामाजिक स्वातंत्र्य मिळणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि मी त्यासाठी संपूर्ण आयुष्य वाहून घेणार आहे. या प्रसंगातून मला सांगायचं एवढंच आहे की तुम्ही आयुष्यामध्ये जर काय ठरवलं तर ते साध्य करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे वाचन अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि वाचनाबरोबरच एक प्रकारची जिद्द असली पाहिजे की मला आयुष्यामध्ये हे सिद्ध करायचं किंवा घडवून आणायचंय आणि मी ते घडवून दाखवीनच. तुमच्यामध्ये काहीतरी कॅलिबर असतं, प्रत्येक माणसामध्ये काहीतरी कॅलिबर असतं. ते आपल्याला जर आपल्याला प्रूव्ह करायचं असेल तर आपण निश्चितपणे त्या कॅलिबरच्या दृष्टीने आपण प्रयत्न केले पाहिजेत. अजून एक मी उदाहरण सांगतो. एक साधा कुक स्वयंपाक एका हॉटेलमध्ये कुक होता, साधा सिंपल, पण त्याला चिकन बनवणं खूप आवडायचं. चिकनाचे जे पीस आहेत तो खूप छान पद्धतीने बनवायचा. अमेरिकेमधली घटना आहे. वयाच्या 20 वर्षापासून 60व्या वर्षापर्यंत तो तेच काम करायचा. आणि एक दिवस असाच एक जण आला त्या हॉटेलमध्ये आणि त्याने ते त्याच्या हातचे ते <coughs> चिकन विंग्स खाल्ले आणि खाल्ल्यानंतर तो म्हटला की तुम्ही इतके चांगले कुक आहात, तुम्ही आता वय गेली 40 वर्षे हेच जर करता आहात तर तुम्ही स्वतःचं काहीतरी का करत नाहीत. आणि त्यानंतर त्या माणसाला ते ट्रिगर झालं की माझ्यात अशी काहीतरी, तो म्हटला की माझ्यात मला फक्त एवढंच येतं, मला बाकी आयुष्यात बिझनेस नाही कळत किंवा काय नाही कळत, तर मी एवढंच येतं. तो म्हटला हीच फार मोठी गोष्ट आहे. जर आपल्यात छोटं जरी काही स्किल असेल आणि आपण जर त्याच्यावर मेहनत घेतली तर ते आपल्याला मोठं यश मिळवून देऊ शकतं. त्या माणसाने ते बोललेलं त्या व्यक्तीच्या त्या 60 वर्षाच्या वयोवृद्ध माणसाच्या मनामध्ये ट्रिगर झालं आणि त्याने ठरवलं की मी माझं स्वतःचं हॉटेल टाकेल म्हणून. आणि त्याने एक त्याची छोटीशी शाखा ओपन केली. ती शाखा ओपन केली, ती शाखेचा प्रचंड सेल झाला, प्रचंड लोक ते खास चिकन आवडीने खाण्यासाठी यायचे. एका शाखेच्या 2 शाखा झाल्या, 3 शाखा झाल्या, 1000 शाखा झाल्या, 10,000 शाखा झाल्या, 1 लाख शाखा झाल्या, 10 लाख शाखा झाल्या. अशा पद्धतीने ते जगभर पसरलं आणि आज आपण त्याला जे म्हणतो ते KFC आहे. KFC जे चिकन विंग्स जे बनवलेलं जातं ते KFC, त्याचा जग आता तर असं झालेलं आहे की लोक असा प्रश्न विचारतात की याच्या शाखा चंद्रावर सुद्धा.